नमस्कार मित्रांनो, Dr more Wealth या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर मित्रांनो, एक म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणुकीचा प्लॅनिंग करत असताना आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाचा एक कॉमन प्रश्न असतो किंवा SIP सुरू किती किती रुपयापासून आपण SIP सुरू करायची. त्याचं कारण काय की काही जणांसाठी एक 2000 रुपये महिना Investment करणंसुद्धा थोडं अवघडीचं असतं, तर काही जण 50,000 रुपये 60,000 रुपये महिना सहज गुंतवणूक करू शकतात. मग हे जी काय तफावत आहे मित्रांनो एक प्रत्येकाच्या इन्कमच्याबद्दल, मग ह्या तफावतीमधील एक ॲक्च्युअल प्रत्येकासाठी एक गुंतवणूक आपण किती रुपये केले पाहिजे याचं पूर्णपणे एक त्याचं सूत्र बघणार आहोत. मग भले तुम्ही ते जॉब करत असू द्यात, बिझनेस करत असू द्यात, किंवा तुम्ही एक गरीब फॅमिलीतला असू द्यात, किंवा मध्यमवर्गीय किंवा श्रीमंत असू द्यात, एक नॉर्मली तुम्हाला गुंतवणूक किती करायला पाहिजे एक म्युच्युअल फंडमध्ये, म्हणजे SIP जर करायची झाली एक सिस्टमॅटिक Investment प्लॅनिंग, तर ती किती रुपयांनी सुरू करायला पाहिजे हे आपण कंटिन्यू म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नॉर्मली तुम्ही एक व्हिडिओ मित्रांनो हे एक थोडा व्हिडिओ एक 7 ते 8 मिनिटाचा होईल, परंतु तुम्ही कंटिन्यू म्हणजे कंप्लीट व्हिडिओ बघा. त्याचं कारण काय की या व्हिडिओमधून मी जे काही कन्क्लुजन सांगणार आहे हे पूर्णपणे ते तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे. तर मित्रांनो चला मग जर चॅनलला मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, म्हणजे मी जे काही फायनान्शियल व्हिडिओ तुमच्यासाठी पॉवरफुल बनवतोय ते सहजासहजी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. तर नॉर्मली एक Mutual fund ही एक मित्रांनो एक असा टूल आहे किंवा एक असं एक फायनान्शियल म्हणजे एक असं ॲसेट क्लास आहे की ज्या माध्यमातून तुम्ही एक Investment करून तुमचे जे काही आर्थिक भविष्य आहे किंवा एक म्हणजे भविष्याचं जे काही एक आर्थिकदृष्ट्या भविष्य स्वप्न जे आहेत ते या म्युच्युअल फंडच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचं तुम्ही एक सेफ अँड सिक्युअरली पूर्ण करू शकतात. त्याचं कारण काय की एक म्युच्युअल फंडमध्ये एकदम पूर्णपणे एकदम म्हणजे फंड मॅनेजरच्या माध्यमातून पूर्णपणे पैशाचं नियोजन होत असल्यामुळं त्याच्यातनं तुमची एक लॉस व्हायची रिस्क कमीत कमी होऊन त्याच्यामागे जे काही रिटर्न्स तुमच्या पैशाला मिळणार आहेत ह्याचं प्रॉबेबिलिटी एकदम जास्तीत जास्त होते. मग एक नॉर्मली एक आपल्याला जर SIP करायची झाली तर प्रत्येकासाठी एक त्याचं एक उत्तर मित्रांनो असं आहे की एक SIP किती रुपयांनी स्टार्ट करायची ह्याच्या अगोदर तुम्ही अगोदर या गोष्टी लक्षात घ्या की एक तुम्ही एक SIP जी करणार आहेत म्हणजे तुम्ही जे एक म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक चालू करणार आहेत या गुंतवणुकीमागील तुमचा गोल काय आहे, म्हणजे एक तुमचं ध्येय काय आहे. ओके, हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की म्हणजे तुम्हाला त्या गुंतवणुकीच्या पाठीमागचं ध्येय माहीत पाहिजे. म्हणजे तुम्हाला कसं आहे, काही जणांना एक रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी गुंतवणूक करायची असती, तर काही जणांना एक स्वतःची एक फोर व्हीलर पाहिजे असती, तर काही जणांना एक स्वतःचं एकदम चांगलं एक आलिशान घर बांधायचं असतं, तर काही जणांना पूर्ण एक स्वतःचं एक वेल्थ कॉर्पस तयार करायचा असतो. मग मित्रांनो एक प्रत्येक माणसाची प्रत्येक त्यांच्या त्यांच्या इन्कमच्या त्यांच्या त्यांच्या आर्थिक परिस्थितीच्या मानाने प्रत्येकाचे एक स्वप्न वेगळे असतात. मग जसं एक स्वप्न वेगळी म्हणजे तसंच त्या पद्धतीचं ध्येय वेगळं, ध्येय आणि स्वप्न एकच येतं ते. मग नॉर्मली एक सुरुवातीला एक म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करताना एक तुमचं एक ध्येय एक लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला ती गुंतवणूक एक कशासाठी करायची, ओके, ती गुंतवणूक कशासाठी करायची आणि त्या गुंतवणुकीमागचा उद्देश काय आहे, आणि ती गुंतवणूक तुम्हाला एक किती म्हणजे तुमचं जे ध्येय आहे, एक दुसरा विषय म्हणजे ते ध्येय आहे ते ध्येय तुम्हाला किती वर्षांनी बघतात तुम्ही, म्हणजे ते ध्येय किती वर्षासाठी पूर्ण करणार आहेत तुम्ही, हे एक गोष्ट माहीत पाहिजे. आणि तुम्हाला एक नॉर्मली त्याचे एक रिटर्न्स किती म्युच्युअल फंडचे मिळणार आहेत ह्या गोष्टी एक तिसरी माहीत पाहिजे. म्हणजे काय की तुमचं एक गोल सेट पाहिजे. तुम्ही गुंतवणूक आज करायला लागलात म्हणजे एक 5 वर्ष 10 वर्ष 15 वर्षांनी मला काय पाहिजे किंवा त्या गुंतवणुकीमागं नंतर काय करायचं त्या पैशाचं, हे गोष्ट एक क्लिअर पाहिजे. आणि आपल्याला ती पैशाची Investment म्हणजे ते पैसे विड्रॉल कधी करायच्यात ह्याही गोष्टीचं प्लॅनिंग पाहिजे. आणि आपल्याला ते काय रिटर्न्स किती भेटणार आहेत ह्याही गोष्टीचं नियोजन पाहिजे. मग ह्या 2-3 गोष्टी जर मित्रांनो तुमच्याकडे जर क्लिअर असतील तर ह्याचं उत्तर तुम्हालाच मिळेल की म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक कशी म्हणजे किती रुपयांनी करायची. कारण की कसं की एक नॉर्मली एक ॲज एक Mutual fund डिस्ट्रीब्युटर, मी एक स्वतः वैयक्तिक NISM certified SEBI registered mutual fund distributor आहे की मी प्रत्येकासोबत काही जणांसोबत व्हिजिट करतो. मग प्रत्येकाचा प्रश्न हीच असतोय की किती रुपयांनी गुंतवणूक करायची. मग ह्याचं उत्तर मित्रांनो ते तुमच्याकडेच आहे. त्याचं कारण काय किंवा तुमचं जे काय पैशा पाण्याचं तुमचं जे काही इन्कम असतोय ते पूर्णपणे ते पर्सनल तुमचा इन्कम तुम्हालाच माहीत असतो आणि तुमचं जे काही ध्येय असतं ते ध्येय तुम्हालाच माहीत असतं. मग ह्या गोष्टी एकदम सिंपल लक्षात घ्या तुम्ही की तुम्हाला जे काही गुंतवणूक करायची त्याचं ध्येय. मग चला आपण एक स्क्रीनवर बघूयात. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो की एक जेणेकरून एक नॉर्मली एक तुम्ही गुंतवणुकीचं ध्येय ठरवायचं आणि किती वर्ष गुंतवणूक करायची ते एक ठरवायचं आणि किती पर्सेंट त्याचे रिटर्न्स मिळणार आहेत ही गोष्ट ही जर तुमच्याकडे असेल तर त्याचं एक कॅल्क्युलेशन मी करून दाखवतो. तर चला मित्रांनो स्क्रीनवर या. ओके, तर आपण हे जे काय MPचा mutual fund goal SIP calculator आहे, हे गोल SIP calculator एक उदाहरणार्थ एक समजा माझं उदाहरण घेतो मित्रांनो मी. एक उदाहरणार्थ मला येणाऱ्या एक 7 वर्षानंतर मला एक स्वतःची एक फॉर्च्युनर घ्यायची, म्हणजे एक स्वतःचं एक जवळजवळ एक 50 ते 55 लाखाची गाडी घ्यायची. एक उदाहरणार्थ सांगतोय, हे एक माझं स्वप्न आहे. मग ते आज मला एक 7 वर्षानंतर मला ती फॉर्च्युनरचं स्वप्न मग ते कसं म्हणजे त्या गोष्टी मी कशा अचीव करू शकतो ते आपल्याला लक्षात घेईल. म्हणजे काय की येणाऱ्या माझ्या 7 वर्षानंतरचं धोरण काय की एक गाडी 55 लाख रुपयाची गाडी घेणं उदाहरणार्थ. ओके, तर मित्रांनो इथं मी एक गोल अमाऊंट, माझी गोल अमाऊंट किती 55 लाख, 55 लाख गोल अमाऊंट आहे. मग इंटर वर्ष म्हणजे मला किती वर्षांनी 55 लाखाची गाडी घ्यायची मित्रांनो, एक 7 वर्षांनी. ओके, 7 वर्षांनी. आणि एक म्युच्युअल फंडमध्ये एकदम म्हणजे एक ॲक्च्युअल जर इक्विटी फंडमध्ये जर बघितलं मित्रांनो तर आपण एकदम एक सरासरी आपण एक फक्त एक 12% रिटर्न पकडलेले किंवा म्हणजे मिनिमम Mutual fund मिनिमम 12% कशाही परिस्थितीत Mutual fund देतो. ओके, तसं तर इक्विटी फंड जर एक 15-16% रिटर्न देतात, पण मी एकदम कमी पद्धतीचा एक सेफ रिटर्न पकडलेला आहे इथं. मग 12 हे केलं आणि ते कॅल्क्युलेटिव्ह पद्धत कॅल्क्युलेट केलं तर मित्रांनो स्क्रीनवर बघू शकता तुम्ही, हे एक 55 लाख रुपये मला एक 7 वर्षानंतर जर मिळवायचं झालं एक 12% रिटर्न्सनी मला 42,090 रुपये मंथली SIP करावं लागेल. ओके, मग त्याच्यातली आपली Investment टोटल किती होते, एक 35.36 म्हणजे एक 35,36,000 रुपये आपली Investment होती आणि त्याचा आपल्याला पूर्णपणे एक 55 लाख रुपये ॲक्च्युअल मिळतात. मग त्याच्यासाठी SIP म्हणजे आपल्याला मित्रांनो सेव्हिंग करायची गरज नाही, सेव्हिंगच्या नेक्स्ट व्हर्जन आहे की एक Investment, तसं आपण तेही करतोय. ओके, तर लक्षात आलं मित्रांनो, एक नॉर्मली म्हणजे असं तुमचं एक लाईफमधलं एक तुम्ही एक नॉर्मली एक गोल ठरवू शकतात आणि तुम्हाला एक 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष, मग ह्याच्या ठिकाणी जर तुम्ही एक 10 वर्षाचं जर रिटायरमेंटचा प्लॅनिंगचा जर गोल केला तर तुम्ही जितकं ड्युरेशन जास्त वाढवचाल आणि जितकं ड्युरेशन जास्त वाढवचाल तुमचं तुमचं तेवढा SIPचा अमाऊंट तुमची एकदम कमी येईल. इव्हन तुम्ही एक 500, 1000, रुपयापासून सुद्धा SIP चालू करू शकतात. म्हणजे एक महत्त्वाचं मी काय केलं तुम्हाला एक गुंतवणुकीबद्दल एक तुमचं एक ड्रीम, स्वतःचं ध्येय ओळखून एक तुम्हाला SIP किती करायला लागेल ह्याचं एक जस्ट एक कॅल्क्युलेशन दिलं. परंतु एक नॉर्मली एक रँडमली मी एक सांगू शकतो मित्रांनो तुम्हाला, एक आपण जर एक तुम्ही जर मध्यमवर्गीय किंवा गरीब ह्या जर कॅटेगरीतला असाल तर एक मिनिमम एक 4 ते 5 हजार रुपयांनी SIP तुम्ही मिनिमम स्टार्ट करू शकतात. हे तुमच्या येणाऱ्या भविष्यासाठी किंवा येणाऱ्या नेक्स्ट जनरेशनसाठी किंवा तुमच्याच वैयक्तिक एक आर्थिकदृष्ट्या म्हणजे आर्थिकदृष्ट्या एकदम सक्षम होण्यासाठी ही म्युच्युअल फंडची Investment मित्रांनो गरजेची. आणि ही गोष्ट म्युच्युअल फंडचा तुम्ही Investment चा डिसिजन घ्यायलाच पाहिजे. त्याचं कारण काय की एक आर्थिकदृष्ट्या साक्षर असणं आपल्या मराठी माणसाला एकदम गरजेचं आहे. आणि एक नॉर्मली आपण एक कुठेतरी जमीन घेणं किंवा सोनं घेणं किंवा पैशाची FD करणं हेच आपल्या गुंतवणुकीचे वेगवेगळे ॲसेट क्लास असतात. परंतु ह्या दोन्ही तिन्ही गोष्टीला एक सगळ्यात म्हणजे जास्त ह्या तिन्ही गोष्टीपेक्षा जास्त रिटर्न देणारा ॲसेट क्लास म्हणजे काय की Mutual fund आहे. त्यामुळे तर हे म्युच्युअल फंडचा एक थोडा बहुत मित्रांनो अवेअरनेस पाहिजे. एक नॉर्मली मी एक 12% रिटर्नने तुम्हाला Mutual fund सांगितलेलं आहे, परंतु एक आम्ही तुम्हाला एक चांगल्या पद्धतीचं गाईड करू शकतो की जे Mutual fund तुम्हाला एक 15 ते 18% नॉर्मली चांगल्या पद्धतीचे रिटर्न देतात. त्याच्यासाठी एक चांगल्या फंडचं एक सर्चिंग वगैरे चांगले फंड आम्ही तुम्हाला सिलेक्ट करून देऊ शकतो मित्रांनो. जर त्याच्याबाबत एक म्युच्युअल फंडबद्दल एक SIP start करण्याबद्दल जर काही अडचण असेल तर तुम्ही आम्हाला कनेक्ट करू शकतात. एक स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा, आमची टीम तुम्हाला एक तुमच्या फायनान्शियल प्लॅनिंगबद्दल गाईड करेल. जर चालेल मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि महत्त्वाचं एक आपल्या जवळच्या एकदम मित्राला शेअर करा गोष्ट. कारण की कसं आहे की एक आर्थिक एक फायनान्शियली जे काही ह्या जे काही टिप्स आहेत हे एक नॉर्मली सहजासहजी कोण देत नाही, परंतु मी जे हे काही व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतोय ते तुम्ही तुमच्या मित्राला जर शेअर केलं तर त्यांची कुठेतरी एक फायनान्शियली प्रगती मित्रांनो होऊ शकते. चालेल, thank you, धन्यवाद.